सांगलीतील राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभरपुटी रोड रस्त्याच्या कामाचा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ सांगलीतील राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्ग रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला साधारणपणे पंधरा कोटी इतक्या अंदाजपत्रक खर्चाचा शंभरपुटी सांगलीतील कोल्हापूर रोड ते वॉलचंद कॉलेज गेटपर्यंत राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गपर्यंत हा रस्ता होणार असून त्यामध्ये फुटपाथ फुट सहरोड डिवायडर तसेच ग्रीन स्पेस लाईट व शिफ्ट देखील होणार आहेत यावेळी सांगली विधानसभा सदस्य सुधीर दादा गाडगे महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार उपायुक्त राहुल रोकडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण माजी नगरसेवक युवराज बावडेकर फिरोज पठाण माजी नगरसेविका नसीम नाईक सविता मदने सुजित राऊत रझाक नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी मस्करी मध्ये मी एक दिवस दादा म्हणलं दादा पालकमंत्र्याच्या घराला जाणार रस्तेच करत नाही असं ठेवले काही प्रकारचा रस्ता तो झाला नाही एम रोड झाला नाही हा रस्ता झाला नाही मजाक मध्ये म्हणले दादा म्हणले हे रस्ते सगळे आता घेतलेले त्यावर दादाला धन्यवाद दादा एक पालकमंत्र्यांच्या घरापासच्या रस्त्याचा प्रॉब्लेम नाहीये पण बाकीचे रस्ते ही आपण गरजेचे असू द्या सांगलीचे असू द्या त्यावेळी नगरपालिका आपल्या आली त्यानंतर आपण जो प्रयास केला प्रयत्न केला त्या प्रयत्नाला यश आलं आणि आता जवळजवळ रस्ते नव्वद टक्के रस्ते जवळजवळ जव आता संपत आले होते पण हे काम करत असताना निश्चितच एक खंत व्यक्ती केली दादानी की हा रस्ता शंभर फूट असताना मग साठ फूट का करायचा आता एस्टिमेट कमी आहे म्हणून रहदारीला ताबडतोब चालू करावा ह्या दृष्टी करून तो करावा पण लगेच पैसे आपण ताबडतोब शंभर फुटीचा प्रस्ताव करा आहे त्या साठ मीटरचा रस्ता करून पोल शिफ्टिंग आणि अतिक्रमण काढून तयार राहा आपण तो शंभर फुटीचा प्रस्ताव तयार करा ताबडतोब पैशाची व्यवस्था आम्ही तुमच्या बरोबर आहे आम्ही पैसे आणायची व्यवस्था करू हे मी सांगतो पण प्लॅन तर शंभर फुटीचा असणार आहे मग असं मी ड्रॉइंग काढून दाखवतो हा रस्ता करायचा असेल तर कसा करायला पाहिजे तर त्या धर्तीवर पवारसाहेब आपल्याला तो रस्ता घ्यावा लागेल ह्या दृष्टीकोन ह्या रस्त्याचं उद्घाटन झालं असं घोषित करतो आणि निश्चितच कॉन्ट्रॅक्टर दोन्ही कॉन्ट्रॅक्टर अनुभवी कॉन्ट्रॅक्टर येतात इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर येतो त्यामुळे मग बोलतो तर बोलून गेलं की दहा टक्के ठेवून दहा वर्ष ही जी वॉरंटी आपण द्यायला पाहिजे या पद्धतीने झालं पाहिजे तर मग एक पावसा गेला की परत आणखी खड्डे नभो व्हायला त्या पद्धतीनं आपण काळजीपूर्वक काम करा ज्या नॉबमध्ये आपणाला रस्ता करायचा आहे ज्या धर्तीवर आपला रस्ता करायचा त्या रस्त्याचं कुठेही पंजुस्मरण न करता आपण चांगला रस्ता करावा कारण हा शहरातला रस्ता आहे रोज तुमचं नाव निघणार आहे चांगलं केलं तर चांगलं निघणार वाईट रस्ता झाला तर वाईट निघणार ह्या दृष्टिकोनातून आपण समक्ष उभा राहून सगळ्या हा क्वालिटी माझा रस्ता आपण करावा एवढी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे सर्व माझे नगरसेवक असतील सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील ज्येष्ठ नेते मंडळी असतील प्रतिष्ठित व्यक्ती असतील मी त्यांनाही विनंती करेन की आपण हा रस्ता करत असताना आपण सहकार्य केलं पाहिजे कारण जे शासनाचं आहे शासनाच आहे अतिक्रमण आहे अतिक्रमण आहे स्टॉल लावलेत काय गाड्या पार्क आहे कुठे काय चाललंय धंदा पाणी चाललंय वांदा नाही पण हा रस्ता करत असताना सगळ्यांनी सहकार्य करून हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा एक देखणारा रस्ता जेणेकरून आपल्या सांगलीची ह्या विश्रमांगाची शोभा वाढेल अशा पद्धतीने हा रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आता एखादं तो दुकान तोडताना लगे आम्हाला फोन येतो काय साहेब ते दुकान जरा भाऊ जरा थांबवा दादा जरा थांबवा जरा काय आता आमचं काय फोटो पाण्याचं आहे चाललंय सगळं असं चाललंय पण तसं न करता सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे तर हा रस्ता हो एक म्हणायचा रस्ता असू द्या हे स्टॉल असू द्या एक म्हणायचा तोडा त्यामध्ये मग आयुक्तांचं मध्यस्थी चिंग्र चिंगरी त्यांची होती त्यामुळं निश्चित एकच डिसिजन झाली पाहिजे की जे ॲक्विशन झालेलं आहे शंभर फुटच झालेलं आहे ते शंभर फुटाच्या आतमध्ये आपण थांबा शंभर फुटाच्या आतमध्ये रस्त्याच्यामध्ये कुठेही अतिक्रमण नसावं या दृष्टिकोनातून स्वतःहून आत्ताच सुरुवात करा की जेणेकरून पुन्हा गाडी आली काय झालं पुन्हा त्या अडचण व्हायला पण त्या दृष्टिकोनातून निश्चितच त्या बाँड्रीच्या मध्ये आपल्याला धंदा व्यवसाय करायला आपल्याला मोबाईल त्या पद्धतीनं आपण ते करावं त्या दृष्टिकोनं हा रस्ता चांगला सुशोभीकरण व्हावा शंभर फुटीच्या प्लॅनप्रमाणे रस्ता केला तर आपल्याला काय झाडं असतील काही पोल असतील काही अतिक्रमण असतील त्या पद्धतीनं आपण ते नगरपालिकेनं आप त्या पद्धतीनं प्लॅन लेआउट करावा आपण आणि त्या पद्धतीनं हा रस्ता व्हावा हे आपणाला विनंती करतो हा केंद्राचा पैसा आलेला आहे केंद्राला हा पैसा कमी पडला म्हणून परत उरवडेच बजेट आणखीन एक वाढीव बजेट आपल्याला मागता येतं आपण मागू आणि त्या पद्धतीने दादा त्याला फॉलो करतील आम्ही सो आम्ही आणि उरलेले पैसे आणखी आता आपल्याला आणता येईल पण असे रस्ते हा एक रस्ता झाला म्हणून सगळे रस्ते झाले असे नाही पण बरेच रस्ते आपल्याला ह्या पद्धतीचे करायचे शंभरपूर रस्ते आपल्याकडे भरपूर आहे त्यामुळे डीपी प्लॅनमध्ये आपण हे रस्ते आपण घेतो आपण बरोबर ना तर डीपी प्लॅनमध्ये रस्ते आपण सत्ता कोटीचं बजेट केलं त्यामध्ये पण आपण बरेच रस्ते आता घ्यायचा चालू केला आपण तर त्यामध्ये तेही आपल्याला विस्तारित करता येईल आपल्याला चांगले रस्ते करता येतील आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा करतो आज सगळेजण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र पुढच्या काही काळामध्ये आपल्याला तो रस्ता पूर्ण करायला लागेल कारण हा एक पर्याय रस्ता मिळेल जाणार होणार नाही यापुढे तेव्हा एवढी मला महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी विनंती आहे की शंभर फुटीच्या हिशोबाने प्लॅनिंग करा जे आता पोल शिफ्टिंग करायचे इलेक्ट्रिकचे ते त्या हिशोबाने आत्ताच शिफ्ट करून ठेवा त्याचं आत्ता काय तुम्ही थोडं वेळ करणार परत करता परत आम्ही डबल डबल खर्च करायपेक्षा आत्ता शंभरपुटीच्या हिशोबानं शिफ्ट त्याच्या पोल शिफ्टिंगचा विषय करू घ्या असं मला वाटतं आहे आणि चांगल्या प्रकारचं काम होईल अशी आशा वळतो आपले चांगले मी आणि आणि महापालिकेला आपली हा बरेच वर्षानंतर हा होणार आहे हा जो केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीतून राज्यांना अर्थ सहाय्य योजना त्या योजनेतून आम्ही प्रस्ताव हो दाखल केला होता हा प्रस्तावामध्ये विकास मधून माहिती मिळाल्यानंतर असं कळालं की ह्या योजनेचा निधी जो काही इतर महापालिकांना दिला होता तो निधी काही शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्ही प्रस्ताव लवकर पाठवा असं मला पालकमंत्री आणि सुधीर भाऊनी पण गडवी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही हा प्रस्ताव तयार केला या कार्यक्रमामध्ये आमदार साहेब नियोजन आपलं शंभर कोटीचंच होतं शंभर कोटीनंच करायचं पूर्वीचं इस्टिमेट पण तयार होतं पण याच्यामध्ये बराच वेळ गेला असता आणि भाऊ असं सांगितलेलं आहे त्यांनी की हा जो निधी आहे तो आम्ही तुम्हाला जो देतो आहे पंधरा कोटी हा एकतीस मार्चपर्यंत संपला पाहिजे एकतीस मार्चपर्यंत हा रस्त्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करून केलेलं आहे पण आमदार साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचा प्लॅन शंभर कोटीचाच आहे शंभर कोटीच्या प्रमाणे आपण ते नियोजन केलेलं आहे आत्ता जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये जे रस्त्याची मधला डिवायडर आहे तो वन पॉईंट वीस मीटरचा आहे आणि दोन्ही बाजूला सव्वा नऊ सव्वा नऊ मीटर रस्ता केलेला आहे आणि रस्त्याच्या कडेला जे पोल आहेत इलेक्ट्रिकचे पोल आहेत ते शिफ्ट करण्याचं पण काम सायमल्टेनियसली आपण हाती घेतो आहे आणि पुढचा जो टप्पा आहे पुढच्या टप्प्याचा पण इस्टिमेट तयार आहे त्यासाठी पण आपल्याला आमदार आमदारसाहेबांची मदत होणार आहे त्यामुळं आपण असा रस्ता चांगला करतो आहे ह्या रस्त्याच्यामध्ये आपण माती आणि फुल झाडं लावायचं आणि झाडं लावायचा पण प्लॅन केलेला आहे त्यामुळं हा रस्ता एकदम सुबक आणि देखना होईल या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये भाऊ अजून एक आपल्याला आता शहात्तर कोटी मंजूर झाले त्यापैकी पंचेचाळीस कोटी आपल्याला एकतीस मार्चपर्यंत खर्च करायचा आहे दुसरा एक प्रस्ताव आपण दोनशे वीस कोटीचा दिलेला आहे त्यात रोड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहेत तो प्रस्ताव पण येत्या महिन्याभरात मार्गी लागेल भाऊ आणि आमदार साहेब त्यासाठी प्रयत्न करत आहेत त्याच्या प्रयत्नातून ते पण रस्ते आपण मार्गी लावू पण निश्चितच हा जो रस्ता आहे हा रस्ता एकदम चांगला रस्ता होईल सांगली मिरज रोडच्या पण सुशोभीकरणाचं काम चालू आहे पण हा रस्ता बघायला इतर लोक सांगलीतली येतील अशा पद्धतीनं रस्ता आम्ही करू आणि भाऊ तुम्ही म्हणला तुम्ही जसे म्हणला गणतीत मांडला इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे आहेत आणि ते निश्चित चांगल्या पद्धतीनं हा रस्ता करतील त्याबद्दल मला अपेक्षा आहे आणि शास खात्री पण आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं परत एकदा मी आपलं पालकमंत्री आणि गाडगीळ साहेबांचा आभार व्यक्त करतो तसेच या कार्यक्रमासाठी